खरंच सुंदर पुरणाच्या पोळीचा. 2 कप चण्याची डाळ 3 तास भिजे, 4 कप पाणी घेतलेलं आहे. पाव चमचा हळद घालत आहे. 2 चमचे तेल घालायचं. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस स्लो करून कुकरचं झाकण लावायचं आहे. हे बघा, लगेच स्मॅश होते. पाणी ट्रान्सफर करून घेते आणि गरम असतानाच आपल्याला वर खाली करायचं आहे. आता गूळ घालायचा आहे 2 कप. गूळ विरघळलेला आहे. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. वेलची पूड घालत आहे. जायफळ किसून घेत आहे. मिक्स करून घेऊया. आता हे बघा, आता हा चमचा असाच उभा राहत आहे, म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे. गरमच घालायचं, थंड उपयोग नाही. थोडं थोडं घ्यायचं. मी 2 चमचे घेतलेले आहे आणि माझ्याकडे पावभाजीचं स्मॅशर आहे, त्याच्याने मी हे पुरण स्मॅश करणार आहे. पुरण आपलं तयार झालेलं आहे. 2.5 कप गव्हाचं पीठ, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. थोडं थोडं पाणी घालून, जसं आपण पाणी आणि तेल घालून आपल्याला हे कणिक पुन्हा तेल घालून 1 चमचा घालत आहे. 1 तास कणिक मळून ठेवलेलं, एवढा गोळा घ्यायचा. आता तांदळाच्या पिठामध्ये हा गोळा आता वाटी बनवलेली आहे आणि तेवढाच मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे. हे कणिक आपल्याला बंद करायचं आहे. आता आपण एक्स्ट्रा कणिक आपण हे काढून घेऊया. तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला डीप करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण जे पुरण भरलेलं आहे सर्वीकडून आपल्याला हे पुरण आपल्या बोटाने प्रेस करायचं आहे. एकदम हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने प्रेस करा. एकदम बघू शकतात एकसारखी आपली पुरणपोळी लाटलेली आहे. आता मी लाटलेली पुरणपोळी घालत आहे. तुम्ही बघू शकता हलकेसे बबल्स आलेले आहेत. आता आपण पलटून घेऊया एकदम हलक्या हाताने. हे बघा, आता पलटून घेऊया अगदी अलगद. वरून पुन्हा तूप किंवा तेल. बघू शकतात मस्तपैकी आपली ही पुरणपोळी. आता मी काढून घेते. पुरणपोळी आहे, अळूवडी आहे, कटाची आमटी सुद्धा आहे आणि बटाट्याची भाजी केली आहे आणि भात आहे. तर संपूर्ण ताट.